नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुघले आझम स्पेशल सिरीज सुरू आहे मायाजालमध्ये, त्याचाच हा आजचा भाग आहे. गेल्या एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं की काही ओळख पाळख नसताना एका संध्याकाळी अचानक के.आसिफ नौशादजींच्या घरी पोचले आणि ते धून बनवत असताना ते पन्नास हजार रुपये त्यांच्या त्या हार्मोनियमवरती ठेवले आणि सांगितलं की माझ्या चित्रपटाचं संगीत तुम्हीच द्यायचं. ते सगळं नौशादजी चिडले होते आणि त्यांनी ते पन्नास हजार जे होते ते खाली फेकून दिले गच्चीतून. आता त्या नोटांना रब्बर नव्हता किंवा काही ते असे बांधलेले नव्हते, स्टेपल केलेले नव्हते, सुट्ट्या त्या नोटा होत्या सगळ्या, त्या अशा उडत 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 खाली पडायला लागल्या. तर त्यांचा जो माळी होता तो झाडाला पाणी देत होता आणि दुसरे दोन नोकर जे होते त्या तिथे बाहेरच्या पायऱ्या आहेत त्यांच्या बंगल्याला आतमध्ये जाण्यासाठी, त्या पायऱ्यांवरती दोघं जण गप्पा मारत बसले होते. वरनं नोटा पडत आहेत हे बघितल्यानंतर अरे नोट गिर रहा है, नोट गिर रहा है करून एक धावत तो गोळा करायला गेला नोकर आणि दुसरा नोकर जो आहे तो धावत किचनमध्ये गेला आणि त्यांनी मिसेस नौशादजींना सांगितलं की बघा वरनं ना नोटा पडतायत. तर नौशादजींच्या मिसेस बाहेर आल्या, त्यांनी बघितलं की अरे खरंच वरनं नोटा पडत आहेत आणि नोटा अशा अशा नाही पडत ना, त्या हवेमध्ये अशा लहरत लहरत खाली पडत असतात, त्यामुळे त्या पडतच होत्या. त्या त्या तडक व गच्चीवर गेल्या. नौशादजींना विचारलं की क्या हुआ, तर नौशादजी म्हणाले की काय हा कोण माणूस आहे, सलाम दुवा काही केलं नाही आणि माझ्या चित्रपटाला तूच संगीत दे असं करून हा माझ्या इथे नोटा यांनी टाकल्या वगैरे. नौशादजींची जी पत्नी होती तिने ओळखलं की आपले नवरा फार चिडलेला आहे. तर ते म्हणाले की ठीक आहे, तुम्ही थोडंसं शांत व्हा. तर के.आसिफ नौशादजींच्या मिसेसने म्हणाल्या की भाभीजी, मी के.आसिफ आणि मी असं असं एक मोगले आझम नावाचा चित्रपट बनवतोय आणि माझी खूप इच्छा आहे की नौशादजींनी त्याला संगीत द्यावं म्हणून, तर मी आलो होतो. तर पण आता ते धून करत होते, माझ्या काही लक्षात आलं नाही आणि मी ते पैसे ठेवले, तर सॉरी, याच्याबद्दल मी क्षमा मागतो तुमची पण आणि नौशादजींची पण. तर प त्यांच्या पत्नी म्हणाल्या की ठीक आहे, आता त्यांनी तुमची क्षमा मागितली आहे ना, आता तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही ठरवा आता तुम्हाला संगीत द्यायचं आहे का नाही द्यायचं आहे, बस मी तुमच्यासाठी ना चहा पाठवते दोघांसाठी. असं करून त्या खालती निघून गेल्या.
त्याच्यानंतर मग के आसिफना विचारलं, थोडेसे नौशादजी पण शांत झाले. त्यांनी विचारलं कुठला चित्रपट आहे, काय आहे? तर म्हणे माझं ना असं असं मोगले आझम मी चित्रपट बनवतोय आणि अकबर बादशाहच्या जीवनावर आहे आणि सलीम अनारकलीचं पण त्याच्यामध्ये प्रेम आम्ही दाखवणार आहोत, तर त्याचे म्युझिक तुम्ही द्यावं अशी माझी इच्छा आहे. त्यांना पण आवडलं की विषय चांगला आहे आणि शापूरजी पालनजी करतायत आणि असं एक आंतरराष्ट्रीय लेवलचा चित्रपट बनवायचा आहे. तर ते म्हणाले हरकत नाही, मी म्युझिक देईन म्हणून. मग त्याच्यानंतर जे पहिलं गाणं सगळ्यात तयार झालं ते गाणं होतं मोहे पनघट पे नंदलाल छेड गयो रे. ते गाणं लताबाईंच्या आवाजामध्ये रेकॉर्ड झालं. त्याच्यानंतर दुसरं जे गाणं होतं ते होतं मोहब्बत की झूठी कहाणी पे रोए. आणि हा जो प्रसंग होता ज्याचा उल्लेख मी मागच्या एपिसोडमध्ये केला आहे, लव्ह सीन जो होता अनारकली आणि सलीमचा आणि त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये तानसेन गातात. तर हे के आसिफनी नौशादजींना पण सांगितलं होतं की माझा हिरो राजपुत्र आहे, तो गाणार नाही. मात्र ते जेव्हा प्रे प्रेमालाप करतायत किंवा त्यांच्यामध्ये एक अबोल प्रीत सुरू आहे, दोघंजणं काही वेळेला न बोलता सुद्धा ते एकमेकांशी बोलतायत, तर त्यावेळेला बॅकग्राऊंडमध्ये काहीतरी म्युझिक पाहिजे, तर काय असलं पाहिजे? तर नौशादजी म्हणाले की तानसेन आहे, तानसेन दरबारातले गायक होते, ते गातायत असं आपण दाखवलं तर ते चांगलं होईल. तर के आसिफने विचारलं पण मग तानसेनचा आवाज, कारण तानसेन हा मोठा गायक होते, शास्त्रीय गायक, तर ते त्यांच्या तोडीचं असं गायक गाणं कोण गाऊ शकेल चित्रपटासाठी? तर नौशादजी म्हणाले की मला नाही वाटत की जे रेग्युलर गायक आहेत, म्हणजे रफी साहेब असतील किंवा तलत मेहमुद आहे, मुकेश आहे त्या काळामध्ये, तर ते गातील असं काही मला वाटत नाही. तर ह्या तानसेनच्या ह्याच्यासाठी ना बडे गुलाम अली खां हेच गाऊ शकतात. मात्र ते चित्रपटासाठी अजिबात गात नाहीत, कारण ते फक्त मैफिली करतात आणि ते वोकल गातात, त्यामुळे ते चित्रपटाचं कधी ते गायलेले नाहीत आणि त्यांनी ठरवलेलं पण आहे की मी कधी सिनेमासाठी गाणार नाही म्हणून. के आसिफ म्हणाले की ठीक आहे, पण तुम्ही ना मला एकदा त्यांची माझी भेट घडून द्या, मला एकदा तुम्ही त्यांच्या घरी घेऊन जा. तर नौशादजी म्हणाले पण ते गात नाही, नाही तुम्ही मला एक माझी भेट तर करून द्या. बरं ठीक आहे. तर त्या काळामध्ये बडे गुलाम अली खां हे भेंडी बाजारमध्ये राहत असत मुंबईला. तर एका सकाळी दोघं जण नौशादजी, आधी त्यांनी फोन केला होता आणि सांगितलं होतं की असं असं आहे, आणि ते बडे गुलाम अली खाननी तेव्हाच सांगितलं होतं की अरे पण मी तुला माहिती आहे ना की मी चित्रपटामध्ये गात नाही, तर कशाला तू कोणाला घेऊन येतोयस? ते म्हणे नाही तो ना जरा हट्ट करतोय, तर त्याला तुम्हाला भेटायचं आहे, तर मी म्हणून त्या मान याला प्रोड्युसर डिरेक्टरला मी घेऊन येतो, असं करून म्हणजे के आसिफबद्दल ते सांगत होते. आणि एका सकाळी नौशादजी आणि के.आसिफ बडे गुलाम अली खानच्या भेंडी बाजारच्या घरी गेले. नौशादजींनी ओळख करून दिली दोघांची एकमेकांशी, कारण ते दोघंही एकमेकांना पहिल्यांदा भेटत होते, के.आसिफ आणि बडे गुलाम अली खां. जसं मी म्हटलं की रफ कॅरेक्टर होतं जरा के.आसिफ, आणि आवाज पण असा जरा भारदस्त होता आणि बोलण्याची पद्धत पण अशी जरा ॲग्रेसिव्हनेस होता त्याच्यामध्ये. तर खान साहब आप ही मेरा गाना गाओगे. तर खान साहेब म्हणाले की नहीं, लेकिन आपको तो पता है ना कि मैं फिल्मों के लिए नहीं गाता. म्हणजे अगदी हात जोडून असं की मैं फिल्मों के लिए नहीं गाता, तो आप मेरी खामखा आप मेरी मेरे पास आ गए. नहीं नहीं, गाना तो आप ही गाओगे. हे के.आसिफ यांचं व्हर्जन आहे. गाना तो आप ही गाओगे. हा टोन ह्याच्यापेक्षाही मोठा टोन आणि जो हे आहे बोलण्याची पद्धत ही अशी. तर ते म्हणाले पण नाही, मी नौशादला पण सांगितलेलं आहे की मी गात नाही म्हणून, मी चित्रपटासाठी गाणं गात नाही. गाना आप ही गाओगे. हे तिसऱ्यांदा झालं. शेवटी गु बडे गुलाम अली खान सुद्धा जरा चिडले की अरे ह्या माणसाला मी सांगतोय की मी चित्रपटासाठी गाणं गात नाही आणि सगळं गाणं आप ही गाओगे, गाणं आप ही गाओगे, हे काय पद्धत आहे? तर त्यांनी ना त्यांच्या घरामध्ये एक गॅलरी होती घराच्या आतल्या बाजूला, तर त्यांनी ते तिकडे गेले आणि त्यांनी नौशादजींना खूण केली की जरा तू ये इकडे म्हणून. तर नौशादजी गेले आतमध्ये त्या गॅलरीमध्ये. तर म्हणे हा कोण पागल आदमी तुम लेके आए हो नौशाद, मी सांगतोय त्याला की मी गाणं गात नाही चित्रपटासाठी, तरी आप ही गाओगे आप ही गाओगे करताय, हे काय आहे? तर नौशादजी म्हणाले की नाही, तो माणूस ना मनाने खूप चांगला आहे, त्याच्या बोलण्याची पद्धत जरा अशी रफ आहे किंवा त्याचा आवाज असा जरा मोठा आहे, परंतु त्याचं तो खूप चांगल्या मनाचा आहे आणि तो आदर आदराने तुम्हाला सांगतोय, तर तुम्ही असं ना त्याच्या बोलण्याचा वेगळा अर्थ घेऊ नका. तर बडे गुलाम अली खान म्हणाले पण हे काय पद्धत आहे, आता मी एकदा नाही तीनदा नाही सांगितलं या माणसाला तरी आप ही गाओगे आप ही गाओगे हे काय आहे? तर त्याला आता असं करतो मी आता ना त्याला एवढे पैसे सांगतो ना की ठीक आहे मी तुझ्याकडे गातो, पण मी अशी मोठी रक्कम सांगतो ना की हा इकडनं पळून जाईल. असं करून ते नौशादजींबरोबर हॉलमध्ये आले. हॉलमध्ये आले, बसले आपल्या जागी. तर पुन्हा के आसिफनी सांगितलं की गाना आप ही गाओगे खान साहब? तर अच्छा बेटा मैं गाऊंगा, लेकिन मैं एक गाने का पच्चीस हजार रुपया लूंगा. आता त्या काळामध्ये लताबाई किंवा रफी साहेब हे एका गाण्यासाठी तीनशे साडेतीनशे रुपये घेत असत एक गाणं रेकॉर्ड करण्यासाठी. तिथे बडे गुलाम अली खां हे पंचवीस हजार मागतायत त्या काळामधले, म्हणजे पन्नास सालची ही गोष्ट आहे, पन्नास एकावन्न सालची, आणि त्या काळामधली गोष्ट आहे आणि पच्चीस हजार एका गाण्यासाठी घेणार. आता बडे गुलाम अली खाना वाटलं की आता हा आहे ना हा गपचूप निघून जाईल, मोठा करत होता आपी गाओ आपी गाओगे, आता हा गपचूप निघून जाईल मान खाली घालून, कारण याला काय माझी आता सांगितलेली रक्कम परवडणार नाही. के.आसिफ यांनी झब्ब्याच्या खिशातनं पन्नास हजार रुपये काढले आणि त्यांच्या हातामध्ये ठेवले खान साहेबांच्या, आणि त्यांना सांगितलं खान साहब आप अनमोल हो, आप आपकी कोई कीमत ही नहीं हो सकती है, अभी आप मेरी फिल्म में दो गाने गाओगे, एक नहीं दो गाने गाओगे. आणि ते इतक्या अशा पद्धतीने जे के.आसिफ बोलले की खान साहेबसुद्धा त्यांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मी बरं ठीक आहे, मी तू गातो तुझ्यासाठी. आणि खान साहेबांनी, बडे गुलाम अली खान साहेबांनी ह्या चित्रपटामध्ये दोन ते गाणी शास्त्रीय आहे, एक आलाप आहे आणि एक गाणं आहे, ती द दोन ते त्यांनी ते गायलेले. आणि हा एकमेव चित्रपट आहे ज्याच्यामध्ये बडे गुलाम अली खां गायलेले आहेत. अर्थात त्यांना जसं मी उल्लेख केला की ते वोकल सिंगर होते, शास्त्रीय संगीत गात असत, त्याच्यामुळे त्यांना पार्श्वगायनाचा असा काही किंवा जे रेकॉर्डिंग करतात त्याचा अनुभव नव्हता. चित्रपटाचा जो हा सीन आहे, पर्टिक्युलरली लव्ह सीन सलीम आणि अनारकलीचा, तर त्या ह्याच्यामध्ये तो शूट झाला होता. आणि ते जे सगळं रेकॉर्डिंग करताना त्यांना आधी तो सगळा जो पार्ट होता तो तिथे त्यांना एका थिएटरमध्ये दाखवला गेला की कसं काय आहे. जरी बॅकग्राऊंडवरती तानसेन गात असेल की आलाप असेल तर त्या आलापामध्ये सुद्धा एक व्हेरिएशन असतं. आणि ते जे प्रेमाचं त्यांचं प्रेमालाप आहे, ते बोलतायत किंवा ज्या पद्धतीने बसतायत त्याप्रमाणे त्याच्या त्या पद्धतीने ते तो आलाप येणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे तो सीन असा लूपमध्ये सतत दाखवला जात होता एका थिएटरमध्ये. आणि मग तिकडे त्यांनी ते आहे तो तिथे तो डब केला सगळा त्यांचा तो आलाप जो होता तो, आणि त्याचं रेकॉर्डिंग करण्यात आलं. आणि त्यांनी दुसरं गाणंसुद्धा मग त्यांचं रेकॉर्ड करण्यात आलं. तो आलाप आहे तो फार सुंदर आहे. ऐकला असेल चित्रपट बघत असताना, मात्र तो पुन्हा ऐका.
यापुढे काय घडलं ते बघायला विसरू नका पुढच्या एपिसोडमध्ये. बघत राहा मायाजाल दर मंगळवारी आणि शनिवारी संध्याकाळी सात वाजता. धन्यवाद.